गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत बाबासाहेबांच्याबद्दल जे अपमानास्पद वक्तव्य केले त्याबद्दल आज वंचित बहुजन आघाडीतर्फे आणि त्यांना पाठिंबा देण्याकरता मलकापूर तालुक्यातील शिवसेना, उबाठा, मुस्लिम संघटना तसेच सर्व आंबेडकरी पक्षांतील शेकडो स्त्री पुरुषांनी मलकापूर येथील रेल्वे स्टेशनजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून निषेध मोर्चा काढला. यावेळी अमित शहा यांच्या फोटोस जोडे मारो आंदोलन सुद्धा करण्यात आले. तसेच मलकापूर उपविभागीय अधिकारी यांच्याद्वारे भारताच्या राष्ट्रपतींना अमित शहांना निष्कासित करण्यासाठी निवेदन देण्यात आले.
जय भीम का नारा गूंजेगा, जय भीम का नारा गूंजेगा.
शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्नच नव्हे तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन करते. तसेच उपस्थित असलेले उपासक, उपासिका, बाल तथा बालिका या सर्वांना सप्रेम जय भीम. जय भीम. अमित शहा याने आज जो या खुर्चीवर बसलेला आहे ती फक्त आमच्या बाबासाहेब आंबेडकरामुळे, संविधानामुळे तो ही खुर्ची गाजवत आहे. नाहीतर तो आजही कुठेतरी एका नालीमध्ये किड्यासारखा तडफडत असता. तो आज फक्तच बाबासाहेबाच्या संविधानामुळे खुर्चीवरती स्वतः काहीतरी समजून बाबासाहेबावर काही काही ना काही बोलत असतो. त्या अशा नालायक माणसाला आपण या याच्यातून तडीपार करायला पाहिजे.
काँग्रेस आणि भाजप ह्या जशा एक नाही, ह्या दोन बाजू जशा असल्या तरी सापनाथ आणि नागनाथ सारख्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसच्या जमान्यात सुद्धा त्यांनी सुद्धा छळ केलेला आहे. अरे काँग्रेसने छळ केला, मग अमित शहा तू आम्हाला कशाला सांगतो? आम्हाला माहीत आहे, आम्ही हा इतिहास वाचलेला आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही सुद्धा तेच केलेलं आहे ना. त्याच पद्धतीनं आजपर्यंत आंबेडकर परिवाराला छळत राहिलेला, आंबेडकरी समाजाला छळत राहिलेला, त्यांचा सगळ्यात जास्त जर कोणी विटंबना केली असेल तर ती BJP RSSच्या कार्यकर्त्यांनीच नव्हे तर काँग्रेसने सुद्धा केलेली आहे. आणि मग तुम्ही एकाच काँग्रेसला तुमच्या मते सांगतात, त्याच्याबद्दल आम्हाला काही फार बरं वाटेल असा अजिबात भाग नाही. म्हणून अमित शहा, तुम्ही आज ज्या संसदेमध्ये, ज्या गरिमेमध्ये तुम्ही राहत आहात, ज्या ज्या संविधानाच्या अधिकारामुळे तुम्ही आज सदस्यपद ग्रहण केलेलं आहे एक तडीपार असताना सुद्धा, आणि त्याच खुर्चीमध्ये बसलेला अमित शहा आज गृहमंत्री राहिलेला माणूस, तुम्ही आज बाबासाहेबांच्या संदर्भात या अशा पद्धतीने बोलतात. अरे हा भारत देश धर्मनिरपेक्ष आहे.